ह्यांनी भाऊजी आणि अण्णा कव्वा गेले ती दवाखान्यात, अजून आली नाही ती। अचानक भाऊजीला चक्कर आली आणि जमिनीवर कोसळलं। मग पुन्हा त्याला घेऊन मधी धरून नेलं या दवाखान्यात। आणि टेन्शन काय कमी असतं बी माणसाला। स्वयंपाकाची मी तर तयारी करते, आता येतेली मग येतेली, सारखी वाटकड डोळं लावून बसली। नेमकं काय झालंय आणि काय नाही, नुसती मोकळी काळजी काळजी लावती। बया ह्यांना काय झालं असेल ग दिदी, ह्यांना काय झालं असेल ग मोने, अशी करते ती की कालवा इथं। बोलून दावत नाही तर भाऊजी, पण मनात असतंय की माणसाला टेन्शन। नेमकं त्यांनी काय करावा? आ ही जा ऐकावा तर घर फुटतं या, नाही ऐकावा तर घरात आटते फुगते। नेमकं काय डॉक्टरनं सांगितलंय आणि काय नाही अजून कुणांटा। वैताग आहे नुसता जीवाला ग बाया। म्हणलं आता सुकी भेंडी थोडीशी आहे पावशेरभर आणली ती बी काल बाजारात इथल्या गावातल्याच त्यांनीच, तेवढीच करावी म्हणलं चवीला। आता येतेली मग येतेली, पाक अंधार पडाय झालाय, अजून कुठं पत्या नाही। माणूस आता जरा सगळी बरी झालती, मी आजारी होती, मी बी बरी झालती आता, तोपर्यंत सगळं चांगली आहे ती। ही घरात तर आटफुग आहेच की, पण शरीरानं माणसं चांगली आहे ती, म्हणून जरा आता कुठं बरं वाटायला लागलं होतं तवर तर झालं, अजून एक जण आजारी पडलं। मनात घोकत बसत्यात, फडाफडा बोलत नाही तर काय नाही तर। माणूस बोलून मन मोकळं केलेलं चांगलं असतंय। मन मोकळं केलं का जरा मनातलं दडपण कमी होतंय। पण स्वतःच्या स्वतःला जीवाला खात बसलं का टेन्शन, नेमकं काय चक्कर ये, कुठं डोक्यावर ताण ये असं होतं। एकतर आधीच भाऊजी आजारी पडत नाहीत आणि अचानकच चक्कर आली। चक्कर तर माझ्या लग्नाला 10 वर्ष झालं, एकदा सुद्धा मला तर चक्कर आलेली आठवत नाही। थंड ताप यायचा, कुठं काय व्हायचं, पण अशी चक्कर आणि हे ऊन, नेमका उन्हाला दोष देऊ का हे माझ्या घरातल्या किरकिर, मला तर काहीच कळना झालंय। डोकं चालेना कशाने, नेमकं माणसानं करावा काय, काय करायचं या। आता अंधार पडायला लागलाय, पडूनच गेलाय आता, पाक कडूच पडल्यागत झालंय। स्वयंपाक करायला सुद्धा माझं मन लागलं, तरी म्हणलं बसून बसून चला भेंडी चिरूया। पोरांनी इथं खाल्लं, ही अजून इथंच पाळा घेऊन बसली आहे। ताटं तेवढी आईनं पोरांची धुवून आणली। काय करायचं, वैताग आलाय बाया जीवाला, टेन्शन लय हँगाड आहे। आता ही भाऊजी चक्कर येऊन पडलं म्हणून मला एवढं टेन्शन आलं या, आणि ही रोजची किरीकिरी।
ती बोलत नाही तर त्यांना पण वाटत असणार आहे ना, मी नवरा आहे का कोण आहे, माझं बी बायको ऐकना सांगून वाटतंय माणसाला. आम्हाला वाटतं सांगत नाही तर, पण ती तेवढं जेवढं सांगतंय तेवढं बायकून ऐकाय पाहिजे. ऐकते कुठं, स्वतःचाच टेंबा मिरवते ती. वैताग आलाय नुसतं टेन्शन टेन्शन. आणि एवढं नवऱ्याला बरं नाही, मगा गेले 5 वाजता वरच्या वस्तीवर वगैरे आजीकडे, अजून अंधार पडला तर खाली आली नाही. बापूला तेवढा संघ घेऊन गेली या. काय म्हणावा तर काय ह्या बिचारीला आता. आपला आपला नवरा आजारी नाही, आलाय का नाही घरी, अंधार पडलाय, बघावा यावा असलं काय नाही. माणसाला नुसतं वरवरचं बोलणं वेगळं आणि मनातनं काळजी असणं वेगळं. काय करायचं बाई. मसराला बी म्या होती ती वैरणच काढून घातली. कुठं मी तरी कुठं जाऊ उन्हात, मस्त 3-4 वाजल्यावर नेत होतो भाऊजी परत तेवढ्या टायमिंगला तर कुठं जाऊ म्हणलं. आता ही बी हाय काय करते का नाही करते, उठली ती गेली का. हे केलं मी आपलं वैरण काढून ठेवली, बका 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 इळ्यानं कापली, मसरं बांधली शेडमधनं बाहेर, वैरण घातली. आता भेंडी चिरत बसली, आता भेंडी चिरली का पेंट ठेवून आली म्हशीला, अजून दूध काढायचंय. पण एवढं बी नाही की नवरा गेलाय, दीर गेलाय, घरी काम आहे करू लागावा. आणि काय म्हणती, मी करडाला बघती शरडाला बघती, बघते की एखाद्या टायमाला बघती, नशीच्या टायमाला अडवून आणती. माणसं सगळे असल्यामुळेच बघती, जाती शरडात बादल्या ठेवती, मसरं का तिला टोचते ती काय. आ शरडांना पाणी प्याय बादली ठेवती, करडांना ठेवती, का तर आम्ही करडं इकल म्हणून आता. आणि हिला करडं घेऊन काय करायचं, असं दुखण्याला पैसे जाते तर माणूस घरात धड नाही, पैसा लागत नाही का. अजून ऍडमिट करून घेतलंय का कसं केलंय कुणाटाव, का सलाईनी 2 आहे त्या का 4 आहे त्या का काय अजून करते ती. आता चक्कर आली म्हणले अशक्तपणा आलाच म्हणून डॉक्टरनं सलाईन लावली असणार आहे 100%. काय करावं आणि काय धरावा, डोकं चालत नाही माणसाचं तर. ज्याचं त्याला कळाय पाहिजे. आम्हाला राहू दे बाया जीव लावायचा, आपल्या आपल्या माणसाला तर लाव ना जीव. सकाळी कसलं कसलं बोलली भाऊजीला, तुम्ही तर दोन पाड ह्याच्यावर हात ठेवून बसताय, याय माझ्यासारखं बोईस बोलताय, भावासारखं बोईस बोलताय. काय नवऱ्याला सुद्धा काडीची किंमत देत नाही बाई, म्हणजे काय हिला काय म्हणावं नुसतं.
डोकं चालायचं बंद होऊन जातंय. माणसासंग आरडून वरडून बोलतंय, नुसता गोंधळ घालतंय. ती गवात काढलेलं दुपारी बी मी तिला झोपलेली दाखवाय गेल्यावर मला म्हणती गवात टाकलं नाही आणि मी झोपलेलं दाखवाय आली काय. पण ती गवात कशाचं होतं, म्हशीला टाकलं नाही म्हणती, धनुर होतं घाणपडीतलं असं वाळलं चिळलं, तसलं जनावर खाते ती का? माणसाला बोलाय चान्स सोडत नाही अजून. स्वतःचा टेंबा जिथं तिथं मिरावती. घरात चाललंय काय, आपण करावा काय, आपण चांगलं गुन्ह्या गोविंदान राहिलं तर मोहर कसं होईल कसं नाही, आता ही काम केलं पुन्हा कुठलं काम होईल, ह्याचं काडीचं नाही विचार. माणसाच्या मनाला मन तर जोडायचंच नाही. माणसं जी काय गोष्टी आहेत ती मग का पहिले होत नव्हत्या ह्याच्या आधी? ह्या 4 महिन्यापासून तिची छर फिरायला लागली. हा सगळ्या गोष्टी समधी सांगायची की आता ही झालंय, ही करायचं, आता रानातले दगड याचायची, आता ही अमुक करायचं, आता तमुक करायचं, का तवा बी कळत नव्हतं. चांगली रानातलं जुंधळं काढूस तरी व्यवस्थित होती, स्वयंपाक करत होती, सगळं करत होती. पुन्हा एकाएकी त्या बुटापासनं जी बाय बी चालली ती बी चाललीच. पुन्हा वैशीच महागारी जे म्हणलं आता ठेचा खाऊन आली आता तर सुधरल काय. 2 रोज ती म्हणते ती की 4 दिवस चांगलं आणि 4 दिवस वाईट, ती तसंच आहे त्याचं चालू. त्याला वाईट म्हणावा चांगलं म्हणावा, मला तर टकोर चालना झालंय. आणि हे चांगलं म्हणायचं का वागतंय का? मला म्हणते तुझी माया केली, तुला मस्त डोक्यावर घेतलं आणि डोक्यावरनं तो वगळू सोडला. आता हिला म्हणावं काय मग? हिला घरातल्या माणसांचं हित तिला कळत नाही, घरातली माणसं तिला नकोशी आहे ती. दिराला जावला नवऱ्याला घरातनं हाकलून बाहेर काढायची धक्क देऊन, आणि ही एकटी मालकीन व्हायची. भाऊजीला थोडं टेन्शन आलं असेल का मग? माणसानं काय बोलून दाखवायचं नसतं मला टेन्शन येतंय, मला टेन्शन येतंय. जी माणूस खरं खरं टेन्शन घेतं का नाही, झुरतं का नाही मनातल्या मनात, त्या माणसाची अशी कंडिशन होती. धड कुणाला सांगत नाही, धड कुणाला मन मोकळ्यानं बोलत नाही. याला पहिल्यापासून नाही म्हणा कुणाची कदर. म्हणते मी जाऊन लेकरासनी माझ्या खायला घेऊन आली, असं केलं तसं केलं. नवऱ्याला काय म्हटली, तुम्ही नाही खायचं म्हणते, मी लेकरांसाठी आणलं या. अग बाया दिराला जावला राहू दे की लांब, आपल्या आपल्या तर नवऱ्याला तर घाल ना. हा.